नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण D S S S B यामध्ये चौकीदार, सफाई कर्मचारी, ड्रायव्हर, बुक बाइंडर या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर Delhi Subordinate Service Selection Board म्हणजे D S S S B यामध्ये एकूण चाळीस जागेची भरती निघालेली असून यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, जसे की सफाई कर्मचारी, ड्रायव्हर, बुक बाइंडर यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, Delhi Subordinate Service Selection Board यामध्ये ही भरती निघालेली आहे. भरती ही दिल्लीची आहे. बुक बाइंडरची एकच जागा आहे. डाटा एंट्री ऑपरेटरच्या दोन जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी. सफाई कर्मचाऱ्याच्या बारा जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती आहे तुम्ही जागा या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. यामध्ये माजी सैनिक पण अर्ज करू शकते, हँडिकॅप पण अर्ज करू शकतात. नंतर मित्रांनो चौकीदारच्या एकूण तेरा जागा आहे आणि नंतर ड्रायव्हरच्या बारा जागा, टोटल चाळीस जागेची भरती होणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो अर्ज भरण्याच्या अगोदर तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार आपल्या जागा व्यवस्थित चेक करायच्या. ठीक आहे, सर्व कॅटेगरी जागा या ठिकाणी दिलेल्या आहे, व्यवस्थित चेक करायचे. सफाई कर्मचारी, चौकीदार आणि ड्रायव्हरसाठी सर्वच कॅटेगरी जागा या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो तुमची जी नियुक्ती होणार आहे ते डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टमध्ये केल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे आणि डिपार्टमेंटचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे कोणत्या डिपार्टमेंटमध्ये तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, बुक बाइंडरची जागा आहे मित्रांनो, डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टमध्ये ही भरती होणार आहे, एकच जागा आहे. आणि मित्रांनो याची जी पात्रता मागितली आहे ते दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला बुक बाइंडिंगचं एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे, नॉलेज किंवा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. आणि पगार पण मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा देण्यात आलेला आहे. आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. त्याची post data entry operator grade वनची पोस्ट आहे मित्रांनो ही. त्याची जी पात्रता मागितली आहे ते लक्षात ठेवायचं, बारावी पास, बारावी पास असणे गरजेचं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी I T आयचा कॉम्प्युटर फील्डचं डिप्लोमा मागितलेला आहे. ठीक आहे, कुठलाही डिप्लोमा चालेल, कोपा वगैरे झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी नॉलेज ऑफ डाटा एंट्री किंवा कॉम्प्युटर ऑपरेशनसाठी असणे गरजेचं आहे. या ठिकाणी एक वर्षाचा अनुभव मागितलेला आहे तुम्हाला. आणि वयोमर्यादा सारखीच आहे, अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. नंतरची पोस्ट आहे सफाई कर्मचारी, याच्या एकूण बारा जागा आहे. आणि मित्रांनो याची पात्रता मागितली फक्त दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे.
आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. नंतरची पोस्ट आहे चौकीदारची. चौकीदारच्या एकूण तेरा जागा आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता मागितली फक्त दहावी पास. दहावी पास असाल तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. यामध्ये कुठल्या प्रकारच्या अनुभवाची अट नाही आहे. आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि नंतरची पोस्ट आहे ड्रायव्हरची, बारा जागा. तर याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुम्हाला या ठिकाणी L M V driving licence मागितलेला आहे आणि दोन वर्षाचा अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. आणि वयोमर्यादा मित्रांनो सर्वच पदांची सारखीच आहे. तशा एकूण पाच प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. एक्झाम शुल्क जे आहे ते शंभर रुपये. ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना ही फी भरावी लागेल. तसेच सर्व जातीच्या महिला, एस सी, एस टी, अपंग आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना सी फी भरावी लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाणार आहे, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे ड्रायव्हरचं. ड्रायव्हरसाठी तुमची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होणार आहे, स्किल टेस्ट होणार आहे आणि इंटरव्ह्यू होणार आहे. आणि सिलेबस मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे इंग्लिश, हिंदी, जनरल नॉलेज आणि अर्थमॅटिक. शंभर मार्कचा पेपर असणार आहे, शंभर क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला एक्झाममध्ये पन्नास टक्के मार्क्स मिळवणे गरजेचं आहे ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पंचेचाळीस टक्के मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. ठीक आहे. तर बुक बाइंडरची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाईल, टेस्ट आणि इंटरव्ह्यू दोनच आहे, याला स्किल टेस्ट नाही आहे. ठीक आहे. सिलेबस सर्वच पदासारखाच आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. नि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी प्रत्येक पद पदासाठी सिलेबस सारखाच आहे आणि याला प्रत्येकाला निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. सफाईगारला पण या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर व्यवस्थित सिलेबस चेक करून घ्यायचा आहे. या पी डी एफमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर मित्रांनो, आपण जी वयोमर्यादा पाहिलेली आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला असणार आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक असणार आहे.
मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे अठरा एप्रिल. अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर अठरा एप्रिल अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबई या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिले जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबईच तुम्हाला या ठिकाणी एक्झाम सेंटर दिले जाते. तर संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ठीक आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.